नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, Memane Krushidip या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही चालूमध्ये तर पाहिलं आता तर फेब्रुवारी महिना चालू आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जे टेम्परेचर म्हणतो आता, हे टेम्परेचर अगदी पस्तीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेलेलं आहे. खरं तर शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाब शेती करतोय, शेतकरी मित्रांनो, ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध काम करणं, कारण का क्लायमेट तुमच्या हातामध्ये नाही, ऊन वारा पाऊस सगळ्याच्या विरुद्ध काम करत असताना बऱ्याच वेळा म्हणजे तीन महिने मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यामध्ये खरं तर गुलाबामध्ये व्यवस्थापन करणं शेतकऱ्यांना खूप जिकीर जातं. त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन असेल, रोगकीड व्यवस्थापन असेल आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये क्वालिटी, उन्हाळ्यामध्ये थोडीशी क्वालिटी डल होती किंवा म्हणावं अशी उत्पादन उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना भेटत नाही. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक गुलाबामध्ये उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला दोन ते तीन गोष्टीवर काम करणं खूप गरजेचं असतं. त्यामध्ये पहिलं पाणी व्यवस्थापन, दुसरं आपण या प्लॉटमध्ये ऊसाच्या पास्ताचं आच्छादन केलेलं आहे, तर आच्छादन केल्यामुळं आपल्याला काय फायदा होणार आहे, आणि तिसरं तुमचा ज्यावेळेस तुम्ही रोगकीड व्यवस्थापन करतोय तर त्यामध्ये रोगकीड व्यवस्थापन करत असताना कोणत्या गोष्टी त्यामध्ये करणं गरजेचं आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, गुलाब पिकामध्ये शेतकऱ्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर महत्त्वाचा विषय त्यामध्ये लक्षात घे की बाबा गुलाबामध्ये खरं तर सात ते आठ तास स्वच्छ सूर्यप्रकाश असेल तरच गुलाबाची जी शाकी वाढ म्हणतो शेतकरी मित्रांनो, शाकी वाढ चांगली होत असते. पावसाळ्यामध्ये काय होतं की थोडंसं जे ऊन म्हणतो आपण किंवा जो सूर्यप्रकाश म्हणतो हा पावसाळ्यामध्ये कमी भेटत असतो. त्यामुळे पावसाळ्यामध्ये काय होतं की जो जीवाणूजन्य करपा असेल, जो रोगकिडींचा प्रादुर्भाव असेल, हा पावसाळ्यामध्ये गुलाबामध्ये जास्त जाणवत असतो. खरं तर हिवाळ्यामध्ये जो रोगकिडींचा प्रादुर्भाव आहे हा थोडासा कमी जाणवतो, कारण हिवाळ्यामध्ये जे टेम्परेचर म्हणतो शेतकरी मित्रांनो, हे टेम्परेचर डाऊन झालेलं असतं आणि गुलाबाला जे थंड वातावरण आहे, थंड वातावरण चांगलं मानवत असतं. थंडीमध्ये थोडासा पावडर मिल्ड्यूचा प्रादुर्भाव होतो, पण तो आपण काय कंट्रोल करू शकतो. पण खरी जी कसरत आहे गुलाबामध्ये शेतकरी मित्रांनो ती उन्हाळ्यामध्ये, कारण का उन्हाळ्यामध्ये दोन तीन गोष्टी गुलाबामध्ये खूप त्रासदायक ठरत असतात. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट, बऱ्याच शेतकऱ्यांना पाणी कमी येत असतं. म्हणजे काय होतं की उन्हाळ्याचे दोन ते तीन महिने जी सिंचन म्हणतो आपण, थोडक्यात जे पाणी व्यवस्थापन आहे. तर उन्हाळ्यामध्ये काय होतं की बऱ्याच भागामध्ये पाणी कमी असतं. काही बाग काही शेतकरी ड्राय बागातले, काही पाण्याच्या बागातले कॅनल खालचे. आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की पाणी कमी असल्यामुळं थ्रिपचा प्रादुर्भाव असेल, लाल कोळी असेल आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना बागा जगवणं खूप जिकिरीत जातं. काही शेतकरी बागात आवाव टाकत असतात उन्हाळ्यामध्ये, तर काही शेतकरी त्यामध्ये उत्पादन चांगले घेत असतात, कारण उन्हाळ्यामध्ये बाजारभाव हे बाजारभाव बऱ्यापैकी गुलाबाचे चांगले राहत असतात. शेतकरी मित्रांनो, खरं तर उन्हाळ्यामध्ये बागा ज जगवण्यासाठी किंवा उत्पादन चांगले घेण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांची धडपड असते की बाबा चांगलं उत्पादन भेटलं असतं. लग्न लग्न सराई चालू असते मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये. त्यामुळं बरेच शेतकरी गुलाब बागेमध्ये जी व्यवस्थापन करतायत. त्याच्यामध्ये पाण्यासाठी धडपड चालू असते शेतकऱ्यांची, पाणी चांगलं भेटलं पाहिजे गुलाबाला, गुलाबाचं चांगलं उत्पादन निघलं पाहिजे. पण त्यासाठी बऱ्याचशा गोष्टी, काही दोन ते तीन गोष्टी मी तुम्हाला सांगतोय, त्या जर ते तुम्ही केल्या तर तुम्हाला गुलाबामध्ये शेतकरी मित्रांनो चांगलं उत्पादन मिळणार आहे. पहिली गोष्ट गुलाबामध्ये काय करायचं आपल्याला की बाबा जे पाष्टाचं आहे ते आच्छादन करणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं की मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आम्ही या गुलाब बागेमध्ये आमच्या एक एकर गुलाबाची बाग आहे आणि त्या बागेमध्ये आम्ही जे पाचट असतं त्या पाचटाचं आच्छादन केलेलं आहे. म्हणजे जो मशीनमधनं स्प्रेस होऊन जे पाचट येतं, पाचटाचे बंडल, हे बंडल च एकत्र करून आणलेले आहेत आणि डायरेक्ट तुमच्या बेडला मग हाताने आपण तर लावून घेतलेले आहेत व्यवस्थित ड्रिपच्या खाली, म्हणजे जेणेकरून काय होतं थोडंसं वारं वगैरे आलं तर ते पाचट व्यवस्थित निघणार नाही. आणि बरेच शेतकरी मला विचारतात की बाबा तुम्ही हे पाचट का वापरलेले आहे? शेतकरी मित्रांनो, पाचट वापरण्याचे दोन तीन फायदे आहेत आपल्याला. एक तर बाष्पीभवन कमी होणार आहे, दुसरी गोष्ट जमिनीमध्ये ओलावा चांगला राहण्या राहिल्यामुळं झाड झाड जे अन्नद्रव्य आहेत अन्नद्रव्य चांगलं बनवणार आहे, मुळी जे न्यूट्रिएंट आहेत, जी अन्नद्रव्य आहेत, आप अन्नद्रव्याचं अपटेकिंग चांगलं होणार आहे. तरी तिसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, जमिनीमध्ये ओलावा चांगला राहिल्यामुळं थोडासा लाल कोळीचा प्रादुर्भाव आपल्याला कमी होण्याची शक्यता आहे. आणि चौथी गोष्ट, तुम्हाला पाणी कमी लागणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मला विचारतात की आम्हाला पाणी भरपूर आहे, मग आम्ही पाणी जास्त सोडलं आणि पाचटाचं आच्छादन नाही केलं तर जमन का? शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पाणी किती जरी असलं तरी तुम्ही त्यामध्ये पाचटाचं आच्छादन करा. तुम्हाला साधं गणित सांगतो, जसं की तुमचा तवा हा तुमचा गॅसवर मांडलेला असतो, तापलेल्या तव्यावर जर तुम्ही पाणी टाकलं एकदम वाफ निघते. सेम तसंच उन्हाळ्यामध्ये होतं की तुमची जमीन तापलेली असते आणि त्याच्यावर जर तुमचं पाणी पडलं एकदम वाफ तयार होते आणि तुमच्या मुळीला हा मुळीला शॉक लागत असतो. जर तुमचं पाच पाचटाचं आच्छादन असेल आणि ड्रीपने तुम्ही जर त्यामध्ये इरिगेशन करत असाल तर हळूहळू पाचटाच्या खाली हा गारवा तयार होणार आहे. त्यामुळं ज्या मुळी मुळी तुमची जास्त गरम होणार नाही किंवा जे तुम्ही पाणी देताय पाणी एकदम संत गतीने दिलं, पाष्टाच्या खाली कंटिन्यू ओलावा राहिला, तुमच्या मुळीच्या कक्षेमध्ये जर गारवा तयार राहिला तर मुळी तुमची जे न्यूट्रिएंट आहेत शेतकरी मित्रांनो, न्यूट्रिएंट चांगले अपटेक करणार आहे. आणि खाली जर कंटिन्यू गारवा राहिला तर तुम्हाला लाल कुळीचा सुद्धा शेतकरी मित्रांनो प्रादुर्भाव कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं पाष्टाचा वापर करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी मला विचारतात की बा आमच्याकडं बात बाताचं तु काडे काय म्हणतात, आमच्याकडं तुसे, काही शेतकरी म्हणतात आमच्याकडं सोयाबीनचं चालेल का? शेतकरी मित्रांनो त्यामध्ये आच्छादन तुम्हाला काही सुद्धा चालणार आहे, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याचा तुम्ही आच्छादन करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की काही शेतकऱ्यांकडे ऊसाचं पाचट उपलब्ध नाही, त्यांनी तुम्ही फक्त आच्छादनासाठी तुम्ही त्यामध्ये काहीतरी काही गोष्टी वापरा जेणेकरून काय होतं की बाष्पीभवन कमी झालं पाहिजे. <clears throat> तिसरी गोष्ट, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आलत्या की बाबा त्यामधनं सापाची काही भीती राहील का, किंवा काही शेतकरी म्हणतात वाळवी लागण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण का ऊसाच्या पाष्टाला वाळवी लागण्याचे चान्सेस जास्त असतात. शेतकरी मित्रांनो खरं तर तुमचं बोलणार असते की बाबा ऊसाच्या पाष्टाला वाळवी लागू शकते, पण त्यामध्ये तुम्ही काही प्रिव्हेंटिव्ह गोष्टी केल्या, त्याच्यामधनं अगोदरच तुम्ही एखादं कीटकनाशक त्यामध्ये सोडून घेतलं, थायमेथाझॉम तीस टक्क्यातला I P S फॉर्म्युलेशनमधला स्लेरपो नावाने, बाकीचे काही अदर कंपन्यांचे काही ब्रँड आहेत, एक एकरी एक लिटर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये सोडून द्या, जेणेकरून तुम्हाला वाळवीचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो होणार नाही. दुसरी गोष्ट, आता विषय झाला साप. काही शेतकरी मित्रांनो बाबा की गारवा येण्यामुळं साप येईल का? शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला तशी भीती वाटत असेल तर तुम्ही त्याचे मग जे बूट असतात, उंच जे बूट, त्या बुटास तुम्ही त्यामध्ये वापर करू शकता तोडणी तोडणी करताना किंवा ज्यावेळेस तुम्ही गुलाब बागेमध्ये काही कामं करताय त्याचा तुम्ही वापर करू शकता. कारण का सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजेत, मग काही गोष्टी आपल्याला त्यामध्ये काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. त्या गोष्टी होऊ शकतात, पण त्यामध्ये तुम्ही जर काळजी घेतली तर तर तुम्ही जे नुकसान आहे हे नुकसान ते शेतकरी मित्रांनो त्यामधनं टाळू शकता. तिसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही गुलाब बागेमध्ये शेतकरी मित्रांनो व्यवस्थापन करणार आहे रोगकिडींचं उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला थ्रिप्स त्रा जास्त त्रास देणार आहे, लाल कोळी हा रेड माइट्स हा गुलाबामध्ये जास्त त्रास देत असतो. अशा वेळी बऱ्याच गोष्टी तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह करायच्या आहेत. व्हायच्या आधीच तुम्ही कंटिन्यू चौथ्या पाचव्या दिवशी जर <clears throat> hybrid वाणामध्ये गुलाबामध्ये स्प्रे केलं तर तुम्हाला जे रोगकिडींचा प्रादुर्भाव आहे हा रोगकिडींचा शेतकरी मित्रांनो प्रादुर्भाव जाणवणार नाही. शेतकरी मित्रांनो गुलाब शेतीविषयी संपूर्ण मार्गदर्शन Memane Krushidip आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध असतं. दुसरी गोष्ट, आपला एक डिजिटल कोर्स आलेला आहे आता की एकाच छताखाली गुलाब लागवडीपासून ते अगदी मार्केटिंगपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन आपण त्या एका कोर्समध्ये <clears throat> सगळं विश्लेषण केलेलं आहे. खरं तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो हा कोर्स तुम्हाला विकत घ्यायचा असेल, परचेस करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोर्सची डिजिटल कोर्सची लिंक दिली, त्याच्या लिंकवर जाऊन तुम्ही ती प्रोसेस करून तो कोर्स घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो एकाच छताखाली बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की बाबा गुलाब लागवड करायची, व्हरायटी कोणती सिलेक्शन करू, कन्फ्युजनमध्ये असतात. माती कशी पाहिजे, ड्रिप इरिगेशन त्याला कसं पाहिजे, त्याला बेसल डोस कोणता टाकला पाहिजे, वॉटर सोल्युबल खतं कोणती सोडली पाहिजे, त्याचं रोग किडी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्याचं मार्केटिंग कसं असतं, पॅकिंग कसं असतं, संपूर्ण मार्गदर्शन त्या डिजिटल कोर्समध्ये उपलब्ध आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ती तो कोर्स घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, खरं तर गुलाब बागेमध्ये ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन करताय, बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या सगळ्या प्रिव्हेंटिव्ह करा. रोग यायच्या आधी जर तुम्ही त्या गोष्टी केल्या तरच तुम्ही गुलाबामध्ये चांगलं उत्पादन घेऊ शकता किंवा चांगली गुलाबाची जी प्रत आहे ती प्रत मार्केटला विक्रीसाठी नेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, <clears throat> गुलाब लागवडीपासून ते अगदी काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मेमाने कृषी आमच्या चॅनल उपलब्ध आहे. बरेचसे व्हिडिओ गुलाब शेतीवर बनवतोय, जसे प्रॉब्लेम्स येत आहेत तसं आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी किंवा आजच्या जो टॉपिक होता त्या टॉपिकविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.